संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्राच्या महान संतांपैकी एक होते ते महाराष्ट्रातील एक थोर योगी तत्वज्ञानी आणि संत कवी होते भागवत तथा वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञ प्रवर्तक अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणारा ज्ञानमार्ग त्यांनी सर्वसामान्यांना दाखवला त्यांनी योग सामर्थ्याने आपले प्रभुत्व सिद्ध केले आध्यात्मिक समतेवर आधारलेल्या वारकरी संप्रदायाची सुरुवात केली आणि वारकरी संप्रदायाला जन्म देणारे ज्ञानदेव सर्व संतांचे माऊली झाले आजही ज्ञानेश्वरांची पालखी खांद्यावर घेऊन संत मोठ्या भक्तीभावाने ज्ञानेश्वर माऊलीच्या नावाचा गजर करत नामकीर्तनात दंग होऊन पंढरपूरला जातात ज्ञानेश्वराचा जन्म आणि कुटुंब तेराव्या शतकात आपेगाव येथे श्रावण कृष्ण अष्टमी शक्के अकराशे सत्त्या नऊ इसवी सन बाराशे पंच्याहत्तर रोजी ज्ञानेश्वरांचा जन्म झाला विठ्ठल पंत कुलकर्णी हे त्यांचे वडील तर रुक्मिणीबाई हे हे आईचे नाव होते औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील आप्पेगाव हे त्यांचे जन्मगाव पैठणजवळ गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठल पंत हे संस्कृत अभ्यासक आणि धार्मिक मनाचे होते विठ्ठल पंत ते नंतर गाव लेखापाल होते ते मुळात विरक्त संन्यासी होते त्यांनी विवाहित असताना संन्यास घेतला आणि ते काशीला गेले ते विवाहित असल्याने गुरूंना समजले म्हणून गुरूंनी त्यांना घरी परत पाठवले विठ्ठलपंतांनी त्यांच्या आज्ञेनुसार पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला विठ्ठल पंत व रुक्मिणीबाईंना चार आपत्ये झाली निवृत्ती ज्ञानदेव सोपान व मुक्ताबाई अशी त्यांची नावे लहान वयातच वडिलांकडून चारही भावंडांना ब्रह्मविद्येचे बाळकडू मिळाले त्याचबरोबर आईकडून चांगले संस्कार मिळाले संत ज्ञानेश्वरांचे बालपण एकदा संन्यास घेतल्यानंतर कौटुंबिक जीवन सुरू करणे त्या काळी समाजाला मान्य नव्हतं त्यामुळे आळंदीच्या शास्त्री पंडितांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकला विठ्ठल पंतांनी ब्राह्मणांना निरनिराळ्या मार्गाने विनवणी केली आणि त्यांच्याद्वारे केलेल्या पापाबद्दल प्रायश्चित्त करण्यासाठी काहीतरी सुचवावे अशी विनंती त्यांनी केली परंतु ब्राह्मणांमधील रूढीवादी घटक एका इंचाची घसरण करण्यास आणि धागा समारंभास परवानगी देण्यास तयार नव्हते शेवटी त्यांनी सर्व धार्मिक पुस्तकांचा उल्लेख केला आणि ते म्हणाले की जर विठ्ठल पंथाने केलेल्या महान पापापासून मुक्त झाले असेल तर त्यांनी आणि त्यांची पत्नी रुक्मिणीबाई यांनी गंगा आणि यमुना परिषदेत आपल्या प्राणाची आहुती दिली पाहिजे विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई गावापासून दूर एक झोपडी बांधून राहू लागली विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई मुलांसह त्र्यंबकेश्वरला गेले वाटेत ब्रह्मागिरीला प्रदक्षिणा घालताना निवृत्ती आणि त्यांची चुकामुख झाली निवृत्ती सात दिवस गहिनीनाथांच्या गुहेत राहिली पुढे भावंडाची भेट झाल्यानंतर निवृत्तीनाथांनी त्यांना मिळालेलं सर्व ज्ञान ज्ञानेश्वरांना दिलं त्याचवेळी ज्ञानेश्वरांनी निवृत्तीनाथांना गुरु केलं संन्याशाची मुले असे म्हणून त्यांच्याच समाजातील लोक अतिशय निष्ठुरपणे त्यांची हेटाळणी करीत असत त्यांची केलेली विटंबना उपेक्षा हाल विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई यांना सहन होत नसे त्यांनी प्रायश्चित्त म्हणून जलसमाधी घेतली त्यांना वाटले आपल्या मृत्यूनंतर तरी मुलांना ब्राह्मण समाजात स्थान मिळेल परंतु तसे घडले नाही आपल्या आई वडिलांच्या मृत्यूमुळे खचलेल्या निवृत्तीनाथांनी मोड्या मोठ्या धाडसाने दोन लहान भाऊ व बहिणीचे सांत्वन केले आणि आपल्या वडिलांच्या इतर नातेवाईकांकडून कमीत कमी आधार मिळावा म्हणून आपेगावला गेले परंतु विठ्ठल पंत यांच्या अनुपस्थितीत आपयगाव ये येथील सर्व नातेवाईकांनी या बेघर आणि अनाथांसाठी दरवाजे बंद केले त्यानंतर ही भावंडे परत आळंदीला गेली तिथे गेल्यावर समाज त्यांचा स्वीकार करेल असे वाटले होते परंतु असे झाले नाही उलट त्यांचा अन्न आणि पाणी यासारख्या मूलभूत गोष्टीही नाकारण्यात आल्या पुढे ही भावंडे शुद्धीपत्र मिळवण्यासाठी पैठणला गेली तिथे ब्रह्मसभेत प्रार्थना करूनही त्यांना शुद्धीपत्र मिळाले नाही संत ज्ञानेश्वरांचे चमत्कार संन्याशीची मुले म्हणून कुस्तीत नजरेने लोक त्यांच्याकडे पाहू लागले तुमच्या मुंजीस धर्मशास्त्राची परवानगी नाही असे शेवटी त्यांना सांगण्यात आले धर्माचे ठेकेदार पुढे असेही म्हणाले की ब्रह्मचर्याचे आचरण करा संसार वाढवू नका परमेश्वराची भक्ती करा त्यामुळे तुमचे पाप नाहीसे होऊन मुक्ती मिळेल ब्रह्मसभेची ज्ञानदेव त्यावर नावात काय आहे तो समोरून रेडा येत आहे त्याचे नाव ज्ञान आहे परंतु फकाली वाहण्याचं काम करतो असे बाजूला असलेले एक ब्राह्मण कुचेष्टेने म्हणाला यावर शांतपणे ज्ञानदेव म्हणाले हो पण त्याचा अन माझा आत्मा एकच आहे हो का म्हणतोस आहेस तर तू या रेड्याच्या तोंडून वेद बोलून दाखव मग आम्ही मान्य करू जवळ गेले आणि रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला त्याबरोबरच रेड्याच्या तोंडून भराभर वेदातील रुच्या बाहेर पडू लागल्या कित्येक लोकांनी हा चमत्कार पाहिला तेथे ते ज्ञानेश्वरांनी आपली विद्वत्ता सिद्ध केली एक चमत्कार केल्यानंतर ज्ञानेश्वर निवास येथे गेले आणि तिथे आणखी एक चमत्कार त्यांची वाट पाहत होता नेवासेचा उल्लेख ज्ञानेश्वरी सापडतो जिथे उत्तम पुस्तक लिहिले गेले होते ही मुले निवासेमध्ये प्रवेश करीत असताना त्यांना आढळले की एक माणूस मृत अवस्थेत होता त्याची पत्नी त्याच्या मृतदेहाच्या शेजारी ओरडत होती ज्ञानेश्वरांनी त्या व्यक्तीचे नाव काय आहे हे विचारले आणि ते सच्चितानंद असल्याचे सांगण्यात आल्यावर ते म्हणाले की ते नाव धारण करणारी व्यक्ती कधीही निर्जीव असू शकत नाही म्हणून त्यांनी त्या निर्जीव शरीरावर आपल्या अमृत हाताने स्पर्श स्पर्श केला आणि त्या व्यक्तीला उठण्यास सांगितले आणि सच्चितानंद उठले त्या सच्चितानंदाने नंतर ज्ञानेश्वरीचे लेखक म्हणून काम केले जेव्हा ज्ञानेश्वरांनी त्यांच्या उत्तम पुस्तकांची रचना केली संत ज्ञानेश्वरांचे आध्यात्मिक कार्य तो भाग्याचा दिवस उजळला जेव्हा पैठणवरून आळंदीला जाताना ही भावंडे निवाशाला थांबली मुळातच दैवी प्रतिभेचे देणे लाभलेल्या ज्ञानेश्वरांच्या हातून गीतेचा प्राकृत भाषेत अनुवाद असलेला भावार्थ दीपिका हा ग्रंथ तिथेच लिहिला गेला किती कल्पनांचा उपमांचा अलका अलंकारांचा वापर त्यांनी केला आहे ती वाचताना माणूस मंत्रमुग्ध होतो त्यांचं साहित्य म्हणजे आत्मअनुभवाचा सागरच आहे अस्तित्वात असलेल्या सर्व सात्विक पुस्तकांचे ज्ञान जीवनाचे वेगवेगळे वेग सिद्धांत त्यांच्या ते काळातील व शिष्टाचाराचे ज्ञान आणि पुस्तकातून स्पष्ट झालेल्या अशा सर्व गोष्टी वाचकांना आश्चर्यचकित करतात जे पिंडी ते ब्रह्मांडी हे मान्य करून या विश्वातील मानवाचं स्थान काय आहे ती शक्ती कुठे आहे याचा शोध कसा घ्यायचा त्यासाठी जप तप ध्यान धारणात ही तंत्र शोधून काढली या मंत्रांचा वापर केल्यानंतर लक्षात आलं की जर या शक्तीचा वापर केला तर माणसाच्या मूळ स्वरूपाचं रहस्य मिळू शकतं यावर विचार करून आत्मशोधाला सुरुवात झाली आत्मशक्तीचा वापर करून असाध्य साध्य करण्याचे सामर्थ्य माणसामध्ये आहे हे ज्ञानेश्वरांनी केलेल्या अनेक चमत्कारावरून लक्षात येते कधी रेड्याच्या तोंडून श्लोक बोलून घेतले कधी पाठीवर मांडे भाजवले तर कधी भिंत चालवली विज्ञानाचा आणि अध्यात्माचा उद्देश एकच तो म्हणजे मानवाचे कल्याण ज्ञानाच्या मार्गाने जीवन सुखी करणे जगाच्या कल्याण प्रत्यय ज्ञानेश्वरांच्या आध्यात्मिक प्रवासातून सर्व संतांनी व सामान्यांनी अनुभवला भावार्थ दीपिका अमृता अनुभव चांगदेव पासष्टी व हरिपाठाचे अभंग अशा विश्वकल्याण करणाऱ्या साहित्याची निर्मिती केली सर्वसामान्यांना समजेल उमजेल अशा भाषेत रचना करून ज्ञान ज्ञानामृत समाजाला दिले संत ज्ञानेश्वरांनी अत्यंत रसाळ भाषेत भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला तोही वयाच्या सोळाव्या वर्षी खरं तर हा चमत्कार वाटावा असे असंभव कार्य त्यांनी केले त्यांच्याकडे बुद्धिमत्ता होतीच वेद पुराण गीता यांचे ज्ञान त्या चारही भावंडांना बालवयातच वडिलांनी दिले ज्ञानेश्वरांनी पसायदान लिहिले जे लोकांच्या सामान्य आरोग्यासाठी प्रार्थना आहे ज्ञानेश्वरीच्या शेवटी पसायदानाचा समावेश आहे भागवत धर्म हा सर्वांसाठी समान आहे असे सांगितले सर्व एकाच ईश्वराची लेकरे आहेत वारकरी संप्रदाय तो आचार धर्म आहे तो कोणीही आचारच आणूया ईश्वर प्राप्ती करू शकतो अशा साध्या सोप्या शब्दात त्यांनी रंजल्या गांजल्या लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला बुद्धीच्या पलीकडे जाऊन मनाला जागवण्याचं काम अध्यात्माद्वारे होतं अध्यात्म म्हणजे माणसाच्या अंतर्जगातला शोध होय या शोधात चैतन्याचे सरोवर मिळते ते चैतन्य म्हणजे परमेश्वर ही जाणीव जेव्हा होते तेव्हा जगण्याची परिभाषाच बदलते संत ज्ञाने देवांना जी विश्वरूपाची अनुभूती आली ती त्यांनी विश्वकल्याणासाठी वापरली ईश्वराला प्रार्थना करून पसायदानाची निर्मिती केली हरिपाठामध्ये ज्ञानेश्वरांनी सत्तावीस अभंगामध्ये हरिभक्तीचे श्रे श्रेष्ठत्व सांगितले आहे हरीचं नामस्मरण करण्यासाठी रामकृष्ण हरी, हरी, हरी हा मंत्र सांगितला जर या मंत्रांचे उच्चारण केले तर अनंत जन्माची पुण्यप्राप्ती त्यातून होते संजीवनी मंत्र असलेलं हे नामस्मरण माणसाचं जीवन सुखसमृद्धीकडे घेऊन जाईल असेही ज्ञानदेवांनी या अभंगातून सुचवलं आहे हरिमुखे मना हरिमुखे मना पुण्याची गणना कोण करी अतिशय तरल शब्दात ज्ञानदेवांनी अभंग रचना केल्या ज्ञानदेवाचे शब्द शब्द म्हणजे जसे अमृत कण कोवळे इतके नाजूक आहेत त्या शब्दांचे सामर्थ्य इतके प्रचंड आहे की सातशे वर्षापेक्षा जास्त काळ लोटला तरी त्या अभंगाची गोडी तेवढीच अवीट आहे ते, ते, ते आजही सर्वांच्या मनावर राज्य करतात संत ज्ञान ज्ञानदेवांची भाषा इतकी काही मदाळ आहे की त्या शब्दांची गोडी एकदा चाकली की कायमच अंतकरणात भिज भिनत जाते त्यांच्या मुखातून निघालेले शब्द सुगंधित होतात त्या शब्दांचा नाद मनात रुंजी घालतो त्यांच्या शब्दांचा स्पर्श जेव्हा कानाला होतो तेव्हा मन आपोआप शांत होते ज्ञानदेवांच्या शब्दांचे सौंदर्य रूप रंग गंध घेऊनच जन्माला येते त्यांचे अभंग आबं, अभंगातीलच नव्हे तर ज्ञानेश्वरी अमृता अनुभव चांगदेव पासष्टी या सर्व ग्रंथातील शब्दांना मधुरता लाभली आहे चांगदेव पासष्टी या ग्रंथाद्वारे त्यांनी योगी चांगदेवाचा अहंकार दूर करण्यासाठी त्यांना उपदेश केला आहे त्या काळी चांगदेव हे महान योगी समजले जात त्यांना त्यांच्या विद्वत्तेचा गर्व झाला हे ज्ञानेश्वरांच्या लक्षात आले तेव्हा त्यांनी उपदेशपर लिहिलेले पासष्ट ओव्यांचे पत्र चांगदेवांना पाठवले